पोलीस भरती प्रक्रियेतील लेखी परीक्षा संदर्भात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे आवाहन. धुळे जिल्हा पोलीस दलातील सत्तावन्न पदांच्या भरतीसाठी पोलीस कवायत मैदानावर मैदानी चाचणी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या उपस्थितीत नुकतीच संपन्न झाली. या भरती प्रक्रियेतील पाचशे एकवीस उमेदवारांची लेखी परीक्षा दिनांक सात जून रोजी सकाळी आठ वाजता पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे होणार आहे. आणि या संदर्भात धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, धुळे जिल्ह्यातील पोलीस उमेदवारांच्या भरतीमध्ये पाचशे एकवीस उमेदवारांना जे मैदानी चाचणीमध्ये सरकारच्या धोरणाप्रमाणे आणि आरक्षणाप्रमाणे जे उमेदवार पात्र झाली आहे, अशा पाचशे एकवीस उमेदवारांची लेखी परीक्षा धुळे जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे दिनांक सात जुलै रोजी सकाळी आठ वाजता ठेवण्यात आलेली आहे. तरी सर्व उमेदवारांनी आपला चेस्ट क्रमांक तसेच आपल्याला आलेला कार्ड आणि दोन फोटो हे घेऊन सकाळी आठ वाजता हजर राहावे, असे आवाहन धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अ, धुळे जिल्ह्यातील अ, पोलीस उमेदवारांची भरतीमध्ये पाचशे एकवीस उमेदवारांना जे मैदानी चाचणीमध्ये आणि सरकारच्या धोरणाप्रमाणे आरक्षणाप्रमाणे जे लोक क्लिअर झालेले आहेत, अशा पाचशे एकवीस लोकांची लेखी परीक्षा आपण पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे दिनांक सात तारखेला सकाळी आठ वाजता ठेवलेली आहे. तरी सर्व विद्यार्थी जेवढ्यांना आम्ही मेसेज केलेले आहेत, जेवढ्यांना आम्ही फोन केलेले आहेत, जेवढ्यांना आम्ही ईमेल केलेले आहेत, पाचशे एकवीस असे सर्व उमेदवारांनी दिनांक सात वाजता तारखेला सकाळी आठ वाजता पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे आपला चेस क्रमांक, आपल्याला आलेलं कार्ड आणि दोन फोटो हे घेऊन सकाळी आठ वाजता हजर राहावं.